ओम नमः शिवाय. शिवतत्वाचे ज्ञान. ऋषींनी विचारले, वायुदेवा, तुम्ही ईश्वरविषयक ज्ञान कसे प्राप्त केले? अव्यक्त ब्रह्माजींचे शिष्य कसे बनलात? वायुदेव म्हणाले, श्वेतलोहित नामाच्या 21व्या कल्पात चतुर्मुख ब्रह्माजींनी सृष्टी निर्माण करण्याच्या इच्छेने तप केले. त्यावेळी शिवजी श्वेतमुनीच्या रूपात प्रकट झाले. त्यांनी ब्रह्माजींना ज्ञान दिले. त्याच्या आधारे ब्रह्माजींनी स्थावर जंगम प्राण्यांची उत्पत्ती करू शकले. ते ज्ञान मी तपाने त्यांच्याकडून प्राप्त करून घेतले. अज्ञानाने उत्पन्न झालेले दुःख ज्ञानाने नाहीसे होते. जड प्रकृती, चेतन जीव आणि दोन्हींचा नियंता परमेश्वर, त्याला पशुपती म्हणतात. अक्षरतत्वाला पशु, क्षरतत्वाला पाश आणि दोहोंच्या पलीकडे जे तत्व आहे त्याला पशुपती म्हणतात. प्रकृतीला क्षर म्हणतात आणि पुरुषाला अक्षर म्हणतात. या दोघांना जो प्रेरणा देतो तो परमेश्वर. माया ही शिवजींची शक्ती आहे. चित्स्वरूप जीव हा मायेने आकृत आहे. चेतन जीवाला आच्छादित करणारा अज्ञानमय पाशाला मळ म्हणतात. त्यापासून शुद्ध झालेल्या जीवास शिवत्व प्राप्त होते. कला, विद्या, राग, काळ आणि नियती यांना कलादी म्हणतात. जो कर्मफळाचा भोगता त्याला पुरुष म्हणजे जीव म्हणतात. बाह्येंद्रिये आणि अंतःकरण याच्याद्वारे शरीर हे भोगसाधक आहे. शिवजींच्या कृपेने मलाचा नाश होतो, त्यामुळे पुरुष शिवस्वरूप होतो. सत्व, रज व तम हे तीन गुण प्रकृतीवर निर्माण होतात. तिळामध्ये जसे तेल असते त्याप्रमाणे प्रकृतीमध्ये तीन गुण असतात. सात्विक वृत्ती ऊर्ध्वगती देणारी आहे, राजस वृत्ती मध्यम स्थितीत ठेवणारी आहे व तामस वृत्ती ही अधोगती देणारी आहे. पंचतन्मात्रा, पंचमहाभूते, पंचज्ञानेंद्रिये आणि प्रधान चित्त, महत्तत्व, बुद्धी, अहंकार, मन हे अंतःकरण चतुष्ट मिळून 24 तत्वे होतात. कारण अवस्थेत असतात तेव्हा त्यांना अव्यक्त म्हणतात. पण तीच तत्वे जेव्हा कार्यावस्थेत प्राप्त होतात तेव्हा त्यांना व्यक्त म्हणतात. शरीर हे फक्त भोगाकरता आहे. एकमात्र अव्यक्त हेच कार्याचे कारण आहे. बुद्धी, इंद्रिये व शरीर यांच्या व्यतिरिक्त असणारी सद्वस्तू आहे, तिला आत्मा असे म्हणतात. तो शाश्वत असून सर्वत्र आहे, सर्व काही व्यापून राहिला आहे. योगाभ्यासाने त्याचा अनुभव येऊ शकतो. तो शरीरात असून शरीररहित आहे. ज्ञानी पुरुष निरंतर चिंतन करून आत्मतत्वाचा साक्षात्कार प्राप्त करून घेतात. शरीर जीर्ण झाले की तो जीवात्मा दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. अनेक पाशांनी माणूस बांधला गेल्यामुळे सुखदुःख भोगत असतो. हे प्राणी अज्ञानी, असमर्थ, पराधीन आणि सुखदुःखाचे स्थान आहेत. ते ईश्वराच्या प्रेरणेने स्वर्गाला अथवा नरकाला जातात. संपूर्ण विश्वाचा मूळ आधार. मुनी म्हणाले, वायुदेव, तुम्ही जे पशु आणि पाश सांगितले त्यांचा विलक्षण अधिपती कोण आहे? वायुदेव म्हणाले, या विश्वाला निर्माण करणारा एक स्वामी आहे. तो पशूंना पापमुक्त करणारा आहे.
पशु अज्ञानी आहेत आणि पाश अचेतन आहेत, त्यामुळे त्यांच्याशिवाय सृष्टी निर्माण होऊ शकत नाही. चेतन कारणाशिवाय या जडतत्वाची निर्मिती संभवत नाही. कार्याचे कर्तृत्व ईश्वरामध्ये आहे, जीव अथवा कर्मात नाही. पशु, पाश आणि पती यांच्यामध्ये जे तत्वतः अंतर आहे ते जाणून ब्रह्मवेत्ते पुरुष जन्ममरणाच्या चक्रातून मुक्त होतात. पती म्हणजेच महेश्वर हेच या व्यक्त अव्यक्त विश्वाला धारण करतात, त्याचे भरणपोषण करतात. हे तत्व सत्याने आणि तपाने जाणता येते. त्यांनी सर्वप्रथम ब्रह्माजींना उत्पन्न केले, संपूर्ण विश्वाला उत्पन्न केले. ते परमतत्व अणुपेक्षा सूक्ष्म आणि महानाहून महान आहे. ते अविनाशी महेश्वर प्राणीमात्राच्या हृदयरूपी गुहेत निवास करतात. विश्वाला उत्पन्न करणाऱ्या त्यांच्या अनादिसिद्ध प्रकृतीला शैव प्रकृती असे म्हणतात. जीव आणि शिव म्हणजे परमात्मा हे दोन पक्षी शरीररूपी एकाच वृक्षाच्या आश्रयाने राहतात. त्यापैकी जीवरूप पक्षी त्या संसाररूप वृक्षाच्या कर्मरूप फळाचा उपभोग घेतो. शिवरूप पक्षी उपभोग न घेता केवळ पाहत राहतो. तो आमंत्रित गोष्टीत गुंततो. त्यामुळे जीवाला दुःख भोगावे लागते. ज्यावेळी जीव साधना करतो त्यावेळी तो सर्व प्रकारच्या दुःखातून मुक्त होतो. परमात्मा शिवजी हेच नाना रूपगुणांनी युक्त असलेले विश्व निर्माण करून त्याला अंतर्बाह्य व्यापून आहेत. व्यक्त व अव्यक्त जे काही आहे ते शिवरूप आहे. त्या विश्वरूप शिवजींचे हृदयात ध्यान केल्याने मनुष्याला परमानंद प्राप्त होतो. त्याच्या नामाचा महिमा अगाध आहे. लोक स्वतःच्या हितासाठी शिवजींना शरण जाऊन त्यांची कृपा संपादन करतात. ते परमपुरुष त्रिकालांच्या पलीकडे निष्फळ सर्वज्ञ परात्पर ब्रह्म आहे. संपूर्ण विश्व त्यांचेच रूप आहे. त्या भुवनेश्वर महादेवांना सर्वश्रेष्ठ मानून जे त्यांचे भजन करतात त्यांना अन्य साधनेची जरुरी नाही. समस्त कारणांचे ते कारण असल्यामुळे ते अधीश्वर आहेत. ते स्वतः कामनारहित असून अनेकांच्या कामना पूर्ण करणारे आहेत. त्या शिवजींना सर्वभावे शरण जावे हे ज्ञान मला ब्रह्माजीच्या मुखातून श्रवण करण्यास मिळाले. सदाचार संपन्न माणसांना हे सांगावे, भगवान शिव हे प्रकृती आणि पुरुष याच्या पलीकडे आहेत. त्यांना शरण गेल्याने त्यांची कृपा प्राप्त होते. मुनी म्हणा, काळाचा महान महिमा. मुनी म्हणाले, वायुदेव, काळातून सर्व निर्माण होते, शेवटी काळातच सर्व लय पावते. उत्पत्ती प्रलयाची क्रिया काळामुळे होते. काळ हा भूत भविष्य वर्तमान या नित्य रूपाने स्थित असतो. तो काळ काय आहे व कोणाच्या अधीन आहे ते सांगा. वायुदेव म्हणाले, काळाला कालात्मा म्हणतात. कालात्मा हे शिवजींचे तेज आणि दिव्यरूप आहे. काळ हा विश्वनियामक ईश्वराचे बल आहे, म्हणून त्याचे उल्लंघन कोणी करू शकत नाही. संपूर्ण विश्व काळाच्या अधीन आहे. तो काळ शिवजींच्या अधीन आहे. ऐश्वर्य, सामर्थ्य, रूप, शील, कुळ यांच्या अनुषंगाने माणूस स्वतःच्या मनात काही विचार ठरवत असतो, पण काळ त्याला दुसरेच काहीतरी करायला लावतो. कोणाला सुखी करणे, कोणाला दुःखी करणे हा काळाचा स्वभाव आहे. तो कोणीही काळाची गती जाणू शकत नाही.
युवा असो वा असतो तो वृद्ध होतो, सामर्थ्यवान असतो तो दुर्बल होतो, धनवान आहे तो गरीब होतो. ही सर्व काळाचीच विचित्र अशी गती आहे. काळापुढे कोणाचेही कोणते शहाणपण चालत नाही. कोणाला काय तर कोणाला काय देणे हे काळच ठरवत असतो. काळामुळे प्राणी जन्म घेतो, काळामुळे तो पुष्ट होतो आणि काळामुळेच तो लय पावतो. काळाशिवाय सुखदुःख नाही. ऋतू हे काळामुळे होतात. जो मनुष्य कालतत्व जाणतो तो निर्गुण परमात्म्याला जाणतो. जय जय रघुवीर समर्थ.